काँग्रेसच्या ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि देशाचे माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी त्यांना आणि त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना भाजपनं ऑफर दिल्याचा गौप्यस्फोट केला. त्यावर भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्टीकरण दिलंय. नेमकं काय म्हणाले ते बघूयात.
हाय सुशीलजी, येणार की नाही?
प्रणितीताईला किंवा मला BJP मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे?
अशा आक्रमक प्रणितीताई या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू.
त्यावेळेस एक वेळ अशी आलेली होती की पण त्यांनी पक्ष सोडण्याचं काम केलं नाही. आजही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोनदा पराभव झाला, आता सगळं हे वैभव दाखवण्याचं काम होत आहे. प्रणितीताईला किंवा मला BJP मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी 83 वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घरवा करणार, शक्य नाही.
नाही, असं आहे की अधिकृतपणे तर 19लाही नाही आणि आताही नाही कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणी म्हटलं असेल. नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत, ते जगनमित्र आहेत, आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातले समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते.
त्यांनी असं म्हणलं की एक मोठ्या नेत्यांनी.
त्यामुळे इतक्या इतक्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो. ते प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल, माहीत नाही होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार. आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनीच असं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज त्या maharashtra राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे उडवले नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणितीताई त्या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना BJPने दिली की अशी कुठलीही इच्छा ना.